नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील रमाकांत नगर या ठिकाणी आहोत. नुकतीच चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ह्या तरुण मंडळाने अतिशय उत्साहात आणि अतिशय छान केलेली आहे. अनेक तळेगावकरांनी याचं कौतुक केले आणि मला सुद्धा आवड नाही अक्षरशः की नक्की कसं नियोजन असेल, कसं केलं असेल आणि एवढी मोठी गर्दी जमवणे हे अ, थोडक्यात महत्त्वाचं नव्हतं, परंतु त्या ठिकाणी अनेक नागरिकांनी दर्शन घेतलं आणि त्या मिरवणुकीचा सुद्धा आनंद घेतला. ह्याचं नियोजन कसं होतं याच्याबाबत माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊया. अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
मी सुहास गरुड, माजी शिक्षण मंडळ सभापती आणि रमाकांत तरुण मंडळाचा सदस्य.
बरं, आता हे जे चौदा एप्रिलला आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीचं नियोजन केलं होतं, नक्की कसं होतं आणि कशा पद्धतीने तुम्ही सर्व एवढे लोकांना एकत्र आणून कसं नियोजन केलं?
नियोजन जवळजवळ दीड महिन्यापासून आमचं चालू होतं. मंडळातील प्रत्येक कार्यकर्ता, सभासद गर्दी जमवण्यासाठी, एकत्रित करण्यासाठी प्रयत्नशील होता.
बरं.
ते करत असताना आमची जेव्हा पहिली मिटिंग झाली, मंडळाचे अध्यक्ष मनोज आगळे यांना ही संकल्पना मी सांगितली. संकल्पना सांगितल्यानंतर याच्या आधी व्हायचं आमचं रमाकांत तरुण मंडळातील फक्त स्थानिक लोकच फक्त मिरवणूक काढायची, परंतु या वर्षी आपण जरा बदल करू आणि बदल करून तळेगावमध्ये रा राहणारे जे सर्व आपल्या समाजाचे बांधव आहेत त्या सर्वांना एकत्र करून आपण जयंती साजरी करू असं मी मंडळासमोर प्रस्ताव मांडला.
बरं. बरं.
मंडळाने त्याला तत्काळ होकार दिला आणि त्या पद्धतीने पुढं मग नियोजन करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर आम्ही मंडळातर्फे सर्वांना घेऊन, मी मनोहर पगारे असतील, परत आमच्या करुणाताई सरोदे असतील, त्याचप्रमाणे राजू जाधव साहेब आहे, बाळासाहेब गायकवाडे, संजय गायकवाडे, परत शरद गायकवाडे, या सर्वांना आम्ही भेटलो. सर्वांना भेटून आम्ही कन्सेप्ट सांगितले. कन्सेप्ट सांगून मग प्रत्येकाचा तळेगावातील राहणाऱ्या प्रत्येकाचा फोन नंबर, नाव घेतलं आणि प्रत्येक सोसायटी असेल किंवा विभाग असेल तिथं आम्ही प्रत्येकाने जाऊन मिटिंगा घेतल्या. त्या मिटिंगा घेऊन प्रत्येकाला समजून सांगितलं यावेळेस एक गाव एक जयंती करायची. त्या ह्याच्यातनं प्रत्येकजण माणूस एक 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 माणूस जोडत गेला आणि ती दरवर्षी पाचशे जणांमध्ये होणारी जयंती जवळजवळ साडेपाच ते सहा हजार लोकांमध्ये आमची झाली.
बरं. बरं, आता ही जी सुरुवात झाली मिरवणुकीची कुठपासून होती आणि कुठपर्यंत होती?
हे आता रमाकांत तरुण मंडळ जे आहे, रमाकांत तरुण मंडळाच्या तिथनं सुरुवात झाली. त्याच्यात आम्ही गणपती चौक, गणपती चौकातनं बार बाजारपेठ मार्गे, तेलीआळी मार्गे मारुती मंदिर चौकामध्ये गेलो.
बरं.
तिथून जिजामाता चौक आणि परत रमाकांत तरुण मंडळामध्ये आम्ही आलो.
आत्ता आपल्यासोबत जे मंडळाचे पदाधिकारी अध्यक्ष होते, कसं नियोजन केलं होतं हे त्यांच्याकडे आपण जाणून घेऊयात. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
माझं नाव मनोज भरतागडे, मी रमाकांत तरुण मंडळाचा अध्यक्ष म्हणून काम करतो.
बरं बरं तर ह्या वर्षीचं जे नियोजन आहे अतिशय छान मिरवणूक झाली होती. नक्की नियोजन कसं केलं आणि कोणाचे सहकार्य मिळाले?
आता याच्यामध्ये सुहास भाऊचं सहकार्य भरपूर मिळालं. भाऊनी संकल्पना मांडली मंडळापाशी आणि त्या संकल्पनेवर मंडळाने विचार केला आणि तिथून पुढं आम्ही तयारीला लागलो आणि प्रत्येक समाज बांधवाच्या घरोघरी जाऊन त्याला सांगून इथं मिरवणुकीसाठी येण्यासाठी सांगितले.
बरं, साधारण किती वाजता मिरवणूक निघाली आणि किती वाजता संपली असं काय सांगू शकता?
साधारण मिरवणूक सहा साडेसहा वाजता निघाली आणि संध्याकाळी दहा वाजता मिरवणूक इथं आली.
यामध्ये मला आणखी एक प्रश्न आहे की जे मंडळ होते त्यांचं सहकार्य कसं होतं?
म्हणजे आता मिरवणूक निघाल्यानंतर जे प्रत्येक मंडळाने स्वागत केलं, त्यामध्ये वेगळे तालीम असेल, फ्रेंड्स क्लब असेल, फ्रेंड्स क्लब मंडळाने सर्व लोकांसाठी सरबताचं नियोजन केलं होतं.
बरं बरं
तसेच प्रशासनाने भरपूर सहाय्य केलं, असं मदत सर्वांची झाली.
बरं बरं तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचा बंदोबस्त देखील चांगला होता, त्यांचं सहकार्य कसं होतं?
पण त्यांचे सहकार्य एकदम उत्तम होतं, कारण की त्यांनी लोकांना व्यवस्थित हँडल केलं, सर्व व्यवस्थित सगळ्या ठिकाणी लक्ष ठेवलं, त्यामुळं त्यांचा धन्यवाद देतो मी.
हो. आणि तळेगाव दाभाडे नगर परिषदेकडून काय सहकार्य होतं?
नगरपालिकेने खूप सहकार्य केले. सरनाईक साहेब असतील, त्यांनी खूप मदत केली.
कोणताही कार्यक्रम असो किंवा मिरवणूक असो, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा वाटा जो असतो तो आर्थिक भार उचलणे. तर एवढं मोठं जी मिरवणूक होती ती नक्की कसं नियोजन केलं होतं, कसं आर्थिक भार उचलला गेला होता, ते ते जाणून घेण्यासाठी आता आपल्यासोबत खजिनदार आहे, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव प्रतीक सुनील आगळे.
बरं, आपण खजिनदार म्हणून आहे.
मी मंडळाचा खजिनदार म्हणून पद स्वीकारलं.
बरं, आता या ठिकाणी जे तुम्ही खजिनदार पद स्वीकारलेलं आहे आणि तुम्ही काम सुद्धा चांगलं करताय, तर नक्की आर्थिक नियोजन कसं केलं?
हो. आर्थिक नियोजन म्हणजे आता मंडळाचे सर्व कार्यकर्ते, आपले सर्व रमाकांत नगरमधील समाज बांधव यांनी सर्वांनी एकजुटीने येऊन हे सर्व हे केलं की आतापर्यंत मागच्या वर्षी जी वर्गणी होती आपल्या रमाकांत नगरमधील, तर ह्या वर्षी डबल डबल म्हणण्यापेक्षा टिबल पट्टीने वर्गणी जमा झाली.
बरं बरं.
हे रमाकांत तरुण मंडळाचे मी पूर्ण अख्ख्या आपल्या रमाकांत नगरमध्ये सर्वांचा आभार मानतो की त्यांनी आम्हाला खूप काही सहकार्य केलं आणि एवढी मोठी वर्गणी आम्हाला पहिल्यांदा मी माझ्या कार्यकर्त्यात एवढी जाम हे हे करतो किंवा एवढी वर्गणी आपल्याला इकडून जमा झाली. आणि तसेच आमच्या बॉडीमधले काही कार्यकर्ते होते की त्यांनी आम्ही काय केलं की दोन तुकडे केल्या, म्हणजे तीस जण होते तर पंधरा जण इकडे पंधरा जण तिकडे असे मिळून सर्वांनी आम्ही एकजुटीने वर्गणी गोळा केली एवढं.
आणि कार्यक्रम सुद्धा ते म्हणजे छान झाला.
आणि काही कार्यकर्ते हे मस्त केले.
तुमच्या सारंग भाऊचं घेऊ.
ही जी चौदा एप्रिलची मिरवणूक होती ती अतिशय छान झाली होती. आपण आणखी आपल्यासोबत काय पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊ की नक्की यावर आपण काय प्रतिक्रिया द्याल. नमस्कार, आपली ओळख सांगावी.
सर नमस्कार, माझे नाव सारंग अनंत आगळे.
बरं.
प्रथमतः भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथमतः वंदन करतो.
यावेळेची जयंती ही इतकी सुंदर प्रकारे पार पडली आहे की आतापर्यंत मी बारीकपणापासून पाहतोय की आतापर्यंत जयंती ही प- पूर्ण सुंदर प्रमाणे ही पार पडत होती, पण याच्या आधी समाजकार्य हे, हे चालू होतं, पण अशा प्रकारे आतापर्यंत चालू नव्हतं. की आतापर्यंत रमाकांत मंडळ व सुहास भाऊ गरुड यांच्यातर्फे अशी संकल्पना राबवण्यात आली यावेळेस की यावेळेस कोणाला अडचण आली किंवा काय आली किंवा कोणाची मयत झाली कोणाची मयत झाली तर यावेळेस पूर्ण भार हा रमाकांत तरुण मंडळ व सुहास भाऊ गरुड यांच्या वतीने हा उचलण्यात आला. ही पहिली बार झालेली आहे, ही पहिले कधीही झालेली नाही. यावेळेस मी यामुळे सुहास भाऊ गरुड व रमाकांत तरुण मंडळ यांचे पूर्णतः आभार मानतो. व मला काय म्हणतं, मी पूर्णतः मॅसेज हे ग्रुपवर टाकत होतो पूर्णपणे, पण काहींना ते मॅसेज मान्य असो अगर नसो तो माझा विषय नाही, ते मी माझं वैयक्तिक मत मांडत होतो. पण मला काय म्हणायचं आहे की जंगलात पान हे एक असते, पण ते पान जळाले तर पान जळाले तर पूर्ण जंगल जळून जाते. माझं एकच म्हणणं आहे की जंगल आपले जे समाज बांधव आहेत बा बाबासाहेबांचे, की त्यांच्या मनातील जे मेले मुर्दे झालेली जी आग आहे ती आग आपल्याला प्रज्वलित करायची आहे, हेच फक्त मला म्हणायचे आहे. बाकी बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य हे आम्ही सतत करत राहू हे आम्ही ग्वाही देतो.
सर जय भीम.
जय भीम.
नुकतीच चौदा एप्रिल रोजी आपल्या तरुण मंडळाकडनं जी जयंती साजरी होती अतिशय सुंदर होती, तर आपण नक्की याबाबत काय प्रतिक्रिया द्याल? आपली ओळख सांगावी.
मी सुनील भगवान कांबळे, रमाकांत तरुण मंडळाचा माजी अध्यक्ष. गेली चौतीस वर्ष आम्ही रमाकांत तरुण मंडळाची मिरवणूक ही गावातून काढतो, परंतु यंदाची मिरवणूक सुहास भाऊ माजी सभापती सुहास भाऊ गरुड यांच्या नेतृत्वाखाली आणि एक जम्बो कार्यकारिणी केली आणि सर्व कार्यकर्त्यांनी एकदम एक ते दीड महिना अत्यंत चांगल्या प्रकारचं काम केलं. मी सर्व कार्यकर्त्यांचे खरोखर मनापासून धन्यवाद करतो. आणि ही मिरवणूक अशी झाली की मावळ तालुक्यातील ऐतिहासिक मिरवणूक झाली. अशी मिरवणूक परत ह्याच्यापेक्षा आम्ही चांगली करू. परंतु सर्व सुहास भाऊंनी सांगितलं की रमाकांत तरुण मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना एक आम्ही घरी घरी जाऊन विनंती केली आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि यंदाची रमाकांत तरुण मंडळातील ऐतिहासिक वर्गणी झाली. त्याबद्दल रमाकांत तरुण मंडळाच्या सर्व बंधू भगिनींचे मी मनापासून आभार मानतो. आणि खरोखर सुहास भाऊ यांचे मोलाचे योगदान या मंडळाला यावर्षी लाभल्यामुळं हा कार्यक्रम यशस्वी झाला. मी सुहास भाऊ यांचे खरोखर मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
बरं, आणखी एक प्रश्न आहे मला, साधारण समाज बांधव किती उपस्थित होते, संख्या किती होती?
पाच ते साडेपाच हजार लोक या बारीने आली, पण पुढच्या बारीने त्याच्या डबलने आणायचं सुहास भाऊ आणि आम्ही कल्पना केलेली आहे आणि ते आणणार आम्ही आणि चांगल्या प्रकारे जयंती करणार.
अ, सर जय भीम.
जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपल्या रमाकांत तरुण मंडळामार्फत काय काय नक्की कार्यक्रम होते?
अ, सर्वात प्रथम अकरा तारखेला अ, महात्मा ज्योतिबा फुले यांचे अ, फोटोला अ, हार घालून त्यांची अ, पूजा करण्यात आली. त्या कार्यक्रमास अ, बाळासाहेब जांभूळकर साहेब होते व जयवंत कदम साहेब होते. व बारा तारखेला आपण अ, शिबिर आयोजित केलं होतं, अ, आरोग्य शिबिर. त्याच्यामध्ये आपण ब्लड कॅ कॅन्सरचं चेकिंग केलं होतं, डोळ्याची चेकिंग केली होती. अ, व तेरा तारखेला आपण अ, संगीताचा कार्यक्रम ठेवला होता. व चौदा तारखेला आपण अ, बुद्ध विहारामध्ये अ, बाबासाहेबांचे बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त आपण प्रतिमा पूजन केलं होतं. त्या प्रतिमा पूजनासाठी राज माजी राज्यमंत्री बाळा बाळाभाऊ भेगडे होते व तसे अ, किसान अ, किसान मोर्चाचे अध्यक्ष गणेश भाऊ भेगडे होते व बाकीचे मान्यवर होते, नगरसेवक वगैरे भरपूर होते. व तसेच मिरवणुकीच्या दरम्यान अ, आपले मावळचे लाडके आमदार सुयाना शेळके होते व मावळचे अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष गणेश गणेश भाऊ खांडके होते व माजी नगरसेवक गणेश माने होते, सॉरी लक्ष अरुण अरुण भाऊ माने होते. अजून भरपूर लोकसंख्या तिथं उपस्थित होती.